जप करते जप. ओम नमः शिवाय हा जप चालू आहे, हा जप चालू आहे माझ्या अंजनी मातेचा हा जप चालू आहे आणि घारवरनं चाललेलं आहे. वाई देवतेला कळलं आता ह्यो चान्स सोडायचा नाही. प्रसाद कुठं आहे? घारच्या चोचीमध्ये. घार कुठं आहे? वर आहे. वाई देवता आली, वाई देवतेनं घारच्या चोचीचा प्रसाद खाली पाडला पाडला. तो असा जो जपासाठी हात केलता त्या ओंजळीमध्ये प्रसाद पडला. बाई माझ्या हातात काय पडलं? देव म्हणला साक्षात्कार झाला. कसला साक्षात्कार? बोलू नकोस, खाऊन टाक. प्रसाद खाल्ला. जगाच्या मालकाला, विटाच्या मालकाला कोडं पडलं. त्या प्रसादाचा मंडळी परिणाम असा झाला की त्या प्रसादामुळं अंजनी मातेला दिवस गेलं आणि आज ज्याची जयंती करतोय तो अंजनी मातेच्या पोटात जाऊन बसला. हे मोठ्याचा जन्म असा असतो. आपण मोठ्याचं डोळं अंजनी मातेला डोळं लागलं आणि अंजनी माता म्हणते मला बाकीचं बाय काय कळत नाही, मी प्रभू रामांची सेवा करणार. याला म्हणायचं बायकांचं डोळं लागणार, मी रावणाला मारणार, याला म्हणजे बायकाचं डोळं लागणार. आपल्या त्या बायकांचं डोळं कसं लागतात? राग जाळायची, घासत बसायची, माती उचलायची, खायची, टीव्ही बघायचा चार दिवस. ते संपलं वाटतं आता बहुतेक, ते संपलं का? हट्टगडीच गेली आणि ती चार दिवस बी गेलं, सासू बी गेली. असलं काय नका करू. पोटात बाळ असताना आईने तुम्हाला सांगतो, माझी एवढी एक गोष्ट आजच्या कीर्तनामध्ये ऐका. तुमचं कधी मी बोलतो त्यामध्ये चूक होणार नाही. पोटात बाळ असणार सकाळच्या वेळी देवाचा नम नाम जप करा आणि संध्याकाळी हरिपाठ करा. नसू द्या पकवाज, नसू द्या टाळ बाबा, नसू दे वीणा, फक्त हरिपाठ बसून हरिपाठ करा. ठाईच बसवी करा एक चित्त आणि आवडे अनंत आळवा. पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही. एका जागेवरती बसा, एका जागेवरती बसा आणि हरिपाठ करा. येणारं बाळ हा तुमच्या एकवीस पिढ्याचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. किती पिढ्या? एकवीस पिढ्या उद्धार होईल. एवढी भगवंताच्या नामामध्ये ताकद आहे. ते काम तुम्ही करा, ते काम. अंजनी मातेने जप करताना तो प्रसादाला खाल्ला, विटेवरच्या मालकाला कोरडं पडलं, जगाच्या मालकाला कोरडं पडलं आणि तो अवतार त्याने तिथे घेतला. बिली मग आकाशवाणी झाली, आकाशवाणी झाली, हे अंजनी माते काळजी करू नकोस, तुझ्या पोटामध्ये सामान्य मोठे गिऱ्हाईक आले, मोठे गिऱ्हाईक आले. कोण आले? की ज्याची लंगोटी सोन्याची आहे. लंगोटी हनुमंतरायाची कशाचे? हा, कपिध्वज सोन्याची लंगोटी आहे. एकच जगाच्या पाठीवर माणसं म्हणतात मोकळं यायचंय आणि मोकळं जायचंय. आये बागी नंगा और जाये बागी नंगा आएगा नंगा जाएगा. पण हा माझे हनुमंतराय ब्रह्मचारी आहे.
एकवीस संन्यासी जगाच्या पाठीवर प्रमुख आहेत. त्या एकवीस संन्याशामध्ये एक नंबरचा संन्यासी म्हणजे माझे मारुतीराय आहेत. म्हणून त्यांच्या अंगावर जन्मतःच आईच्या पोटात नेताना लंगोटी होती सोन्याची माझे हनुमंतराय. आणि ज्या दिवशी ज्या तिथीला माझे हनुमंतराय बाहेर आले, जन्म घेतला, प्रकट झाली, अयोनी संभव प्रकट संभव अयोनी संभव प्रकटला, हा योनी संभव प्रकटला, अवतार घेतला, तो दिवस ही आजची तिथी आहे आजची. म्हणून म्हणतात हनुमान जयंती. हनुमंताचा जन्म तिथं झाला जे तुम्ही आता गोळा झालात ना सगळेजण तो. आणि हनुमंतराय म्हणले मी आता एक काम करणार गडे, जन्मलो आहे तुझ्या पोटी, पण मी म्हणजे तुझ्यापाशी थांबणार नाही. मोठ्या लोकांचं हे गणित असतं, देव मोठे जन्माला आले पाहिजे, आईपाशी थांबवत नाहीत बघा, आणि बायकोकडे जातात बरं का. पण माझे हनुमंतराय बायकोकडे गेले नाहीत. बायकोकडे का गेले नाहीत? कारण त्यांनी बायकोच करून घेतली नाही. म्हणून तुम्हाला सांगितलं बाबा एकवीस संन्यासी प्रमुख आहेत जगाच्या पाठीवर. त्या एकवीस संन्याशामध्ये एक नंबरचा संन्यासी म्हणजे माझे हनुमंतराय आहेत, हनुमंतराय आहेत, हनुमंतराय आहेत. देवाचं काम करणार म्हणजे. आणि तुम्हाला आम्हाला जे देवानं धाडलंय इथं तासगावात नव्हं मृत्यू लोकांमध्ये पाठवलंय, ते फक्त पोटाची खळगीवर नाही. कशासाठी पाठवलंय? हरी सांगतोय का? हरी हरी सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठल,
सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठल,
नाही तरी गेला जन्म वाया.
नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.
हो तुकोबाराय म्हणले बाबा जन्माला आला तर एक काम करा, भजन करा तुम्ही. आणि भजन ज्यानं नाही केलं तो वाया गेला. भजन करायला म्हणजे काय लागतं असं सांगा की मला, काय लागतं भजन करायला? बुद्धी लागते असं काही नाही. देवाचं नाव घ्यायला फारशी बुद्धी लागते असंही काही नाही. फार पैसा लागतो. अजून एक आपलं नशीब आहे, सरकारने त्यावर कर आकारलाय भगवंताचं नाम घ्यायला. अगोदरच नांदायचा उल्हास, त्यात फाल्गुन मास, अगोदरच देवाचं नाव घेऊ वाटत नाही. त्यात सर विना उलटा झाला, विना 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 बाबा विना उलटा झाला सर, खाली घ्या, उजव्या खाली असं असं. अगोदरच उल्हास त्यात फाल्गुन मास, अगोदरच नांदायचा कटल्यात फाल्गुन महिना यावा असं होता. नाव घ्यायची आवड नाहीच. आणि त्यात पुढे सरकारनं कर आकारला, कोण नाव गेलो हा हा असं नका करू. तुकोबाराय म्हणतात मग ना तुम्ही वाया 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 जाणार, वाया जाणार. आता म्हणजे जो हनुमंतराय आला त्यानं पहिले काम केलं, देवानं देवाला अशी एक आकाशवाणी जाते प्रभू भगवंताला की आपली सेवा खरी कोण करणार, खरी सेवा कोण करतो? सेवेमध्ये दोन तीन प्रकार आहेत, खरी सेवा, खोटी सेवा, पैशासाठी सेवा. म्हाताऱ्या माणसांची सेवा कोण करतं? म्हाताऱ्या माणसांची, ज्याला बर्गरचं पेन्शन येते त्या म्हाताऱ्या माणसाची जपणूक चांगली होते घरामध्ये, पण पेन्शन चार पाच आकड्यामध्ये असावी. म्हाताऱ्याला लाखभर रुपये पेन्शन आहे. म्हातारा जर गचकलं तर बाई एवढ्या पैशाला घर मोकल, म्हणून म्हाताऱ्याला जपायचं. जाधवाच्या तीन ऍडमिट करतय रातच्या दोनलाच नेऊन का काय मिळू दे, पण म्हातारं टिकलं पाहिजे. म्हातारं जोपर्यंत आहे तोवर घराची मजा आहे. म्हातारं गेलं, मगाशी मला सांगितलं, म्हातारं गेलं की बोंबाच्या बा बोंब होणार घरामध्ये लय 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 अवघड होईल आपलं, लय अवघड होईल. तर प्रभूला आकाशवाणी झाली की आपला सेवेकरी खरा कोण होणार, खरा कोण होणार. प्रभूने आंघोळ केली की नाही, प्रभूचं टावेल पुन्हा पण उचलून फक्त प्रभू टावेल उचलायचे, फक्त प्रभू टावेल उचलायचे आंघोळ केलं होता. राक्षसांनी टावेल उचलून पाहिला पण तो टावेल उचलायच नाही. प्रभूला आकाशवाणी झाली, तुझा अंग पुसलेला ओला टावेल जो कोण उचलल तो तुझा सेवेकरी होईल. प्रभूने आंघोळ केली, टावेल तिथून पडला होता. आणि हनुमंतराय सहज आपले चालले, कोण ऐकूनच ठावं, कोण ऐकूनच ठावं, देव माणूस दिसतोय असं नका तिकडं, त्याचं दर्शन घ्यावं. पण टावेलमध्ये अडथळा करत होता दर्शनामध्ये. काय करत होता? अडथळा, अडचण करत होता, अडचण. हनुमंतराय उठले तो टावेल उचला, असं मागं झाडा फेकला आणि भगवंताच्या पायावर आपलं डोकं टेकवलं. प्रभूनं आशीर्वाद नाही दिला हनुमंतरायाला, प्रेमानं कडकडून मिठी मारली. का? तर उचलला टावेल फेकला झाडावर. जो टावेल राक्षसांना खालनं उचलत नव्हता तो टावेल या वानरानं उचलून झाडावर फेकला. म्हणजे सामान्य नाही, ते कोण आहे तर आजचे हनुमंतराय आहेत. म्हणून हनुमंतराय देवाचे सेवेकरी झाले. उगाच नाही हनुमंतराय सेवेकरी झाले. ज्यावेळी रावणाला माराय हनुमंतराय, प्रभू भगवान श्रीराम, प्रभू भगवान श्रीराम रावणाला मार मारण्यासाठी गेले. देवाचं काम करावं मंडळी, आपण जन्माला आलो माणसाच्या संसार नशिबाप्रमाणे, आपल्या संचिताप्रमाणे संसार थोडा बारीक होईल, मोठा होईल, गरीब राहो श्रीमंत राहो, पण देवाचं काम करू. हे माझ्या हनुमंतरायाला माहीत होतं. हनुमंतराय पण त्यामध्ये निघालेले आहेत. आणि जाताना आडवं पाणी आलं, पाणी रामेश्वर पशी जो समुद्र आहे नाही ते पाणी, बाप रे बाप बाप, इतका मोठा समुद्र, पडेल कसं जायचं, सगळी लोक भरून जायला बसले. कारण सीतेला पळवलं होतं ना त्या कपटी रावणानं. रावण कपटी होता पण नीतिवान होता मंडळी. रावणानं सहा महिने सीता होती रावणानं, तर सीतेच्या केसाला सुद्धा धक्का लावला नाही. मंदोदरी म्हणते नाथ, मंदोदरी म्हणजे रावणाची बायको, रावणाला म्हणते नाथ सीता पळून आणली ती आली, पण तिच्या अंगाला हात सुद्धा लावला नाही तुम्ही, काय करू मंदोदरी? मर्यादा असतात बघा, काय काय लोकांच्या ताकदीला मर्यादा असतात. पोलीस स्टेशनमध्ये हवालदार पण घरात गपगार.
तुमच्यापाशी कीर्तनकार पण घरामध्ये गपगार. तसे प्रत्येकाच्या ताकदीला मर्यादा असतात मंडळी. तसं तिथं मर्यादा आली होती मंडळी. कुठं? पाण्यामध्ये मर्यादा आली होती. एवढं मोठं पाणी आहे, एवढं मोठं पाणी आहे, पलीकडे कसं जायचं, ताकद आहे, सगळे डोकं धरून बसले. हनुमंतराय पण डोकं धरून बसले. जे हनुमंतराय जन्माल्याबरोबर, मगाशी तुम्हाला सांगितलं ना, हनुमंताचा जन्म झाला तो आजच्या तिथीला चैत्री पौर्णिमा म्हणायचं. चैत्री पौर्णिमा, पौर्णिमेच्या दिवशी दिवस उगवताना अर्धा दिवस वर आलेला आहे. किती गोल असतो ना सूर्य, गोल आहे का चौकोनी? एवढं कळलं तरी बाद झालं. गोल सूर्य अर्धा वर आलेला आहे, थोडा वर आला. हनुमंतराय लागली ती भूक, इतकी भूक लागली ती, इतकी भूक लागली ती, आई मला खायला दे. ते नाही म्हणलं मम्मी मला खायला दे. मम्मी म्हणावं काय म्हणावं, तुम्हाला काय बरं वाटतं मम्मी? अहो तासगावच्या बाजारात एक बाय बघितली मी, पोरा बदड होती, पोराला गुन्हा करता, पोरगं म्हणतो आई मला मिठाई दे. मुर्द्या मला आई म्हणतोस, माझं इम्प्रेशन डाऊन झालं होतं का? डाऊन जायला आई म्हटलं म्हणून पोराला मारणं दिलं हो मम्मी म्हण म्हणून सांगून. मी म्हणतो अशा बायकांचा माझ्या खालचा चौकात पुतळा बांधावा. डोकं जर बसले. हनुमंतराय म्हणते आई मला भूक लागली, खायले खायले. आई म्हणते लगेच जाते राहणार, आताच बाळ झालेलं आहे, सलाईन नाही, आयशी नाही, काची पेटी नाही, काय काय नाही, शिजरं काय म्हणतात तसं काहीच नाही हो. बाळा लगेच तुला खायला त्या रानात जाते, फळांचे खायले ते. आई यश तू बाबाला जमलेलं नाही. पूर्व क्षितिजावरती जसा लाल भडक सूर्य दिसला, त्याला वाटतं ह्याला सफरचंद म्हणतात वाटतं. उड्डाण मारली, जय श्रीराम. आणि ते धरायला गेलं. पण त्या दिवशी योगायोगानं दिवस उगवताना होतं ग्रहण आणि सूर्याला लागला होता राहू. राहूचं नाव घेतलं म्हणजे लोकांचा बीपी वाढतो. पण हे बाबा गेले, आता फळ धरून खायचंय, सूर्याला उचलायचं, खायचं, उड्डाण मारलेले. आपली उड्डाण किती जागतिक त्या धावण्याची स्पर्धा असतात, लांब उडीच्या स्पर्धा असतात, नाही तर चार पाच फूट सहावा फूट टाका गेलो पाय ह्या ठिकाणी मोडल. हनुमंत अशी उड्डाण मारली, सूर्यापाशी गेलो, सूर्याला धरणार, राहू आडवा आला. म्हणून बऱ्याच पोरींच्या पत्रिकेमध्ये भटजी सांगतो, राहू देश आहे, केतूची वक्र दृष्टी आहे, त्याच्या बाला कळलं होतं, आता आपल्या बापाला कळलं. तो राहू सूर्याला गिळत होता, ग्रहण होतं. गेलं, हा माझा खाद्य पदार्थ आहे, मी ज्याला खायला आलोय ते हे कोण खाते म्हणून अशी मुस्कड मारली, ते हिकडचा कान हिकडं आणि हिकडचा कान हिकड झाला. राहूच्या डोळ्यातनं पाणी आलं. केतू पुढं आला, केतूचा पाय मोडला हनुमंतरायानं, बाकीचं देव पुढलं, सगळ्या देवानं चोप मार लावला. इंद्राला कोडं पडलं, म्हणजे कोण आलं या सूर्यावर गेले, इंद्र आला, इंद्रियाचा मुकुट तोडला.
इंद्र इंद्रानं कपट केलं आणि आपली गदा हनुमंतरायाच्या इथं मारली. बाळ रक्त बंबाळ झाला आणि खाली पडलं. आई म्हणजे बाळा तुला दम निघाला नाही फळानं तर कशाला करतास कुठं? आई बाकीचं काही मला माहित नाही, त्या कपटी इंद्रानं कपट करून इथं मला मारले, हनुवटीवरती मारले, हनुवटीवर मारलं, हनुमार मग त्याचा झाला हनुमान, म्हणून हनुमान जयंती मंडळी, म्हणून हनुमान जयंती. मग मात्र तो हनुमंतराय पोरगा कोणाचा? वायुदेवतेचा पोरगा आहे. वायुदेवतेला राग आला आणि वायुदेवता असा तसा नाही, डायरेक्ट संप पुकारला, हवा बंद म्हणजे बंद. आता हवा बंद केलं ना, हे पार्सल किती दिवस टिकल? म्हणजे कीर्तन झालं तुम्ही असं करू नका, नाक तोंड बंद करू नका, नाक तोंड उघडायचं नाही. हा प्रयोग इथे नका करू, कीर्तन झाल्यावर करा. किती दिवस टिकल? अहो, अर्धा मिनिट एक मिनिट म्हणजे लई झालं. लोक पटापट तडफडून मारू लागली. संपवर ते असला संप नव्हता आजच्यासारखा. चौकशी समिती नेमू, सातवा आयोग आणू, आठवा आयोग आणू, शेतकऱ्याची वाट लावू, असला संप नव्हता तो. बरं लगेच बाबा विष्णू प्रकट झाले. वायुदेवतेने सांगितलं एक काम करा, संप मागं घ्या. इंद्र मंद्र सगळे आले हो. तेव्हा म्हटला माझ्या पोराला हेनं मारलंय इंद्रानं. इंद्र शरण आला, हनुमंतराने शरण आला. माझं वज्र गदा आजपासून तुला देतो, पण राग तेवढा झाला बाबा. हनुमंतरायानं इंद्राला माफ केला, संप तिथं म्हटला. भगवान विष्णूला आपली सुदर्शन चक्र दिलं, सगळ्या देवांनी शस्त्र दिली आणि त्याच्या जोरावर हनुमंतराय देवाचं काम करायला निघाले. समुद्र मोठा बघितला, एवढं सगळं असून डोकं धरून माझे हनुमंतराय पण बसलेले तिथं. कसं पलीकडे जायचं, कसं पलीकडे जायचं? मग त्यामध्ये नळ नीळ जांबवंत होते. त्यातला जांबवंत म्हटला, अरे हनुमंता, आम्हाला एक शक्य नाही पलीकडे जाणं, तुला का जन्मल्याबरोबर सूर्याला धरलं, तुझी ताकद बारकी का, तू उड्डाण मार. म्हणजे अंगात ताकद होती त्याची फक्त आठवण करून दिली. तसं आपल्या अंतःकरणामध्ये देव आहे का? देव आहे का आपल्या अंतःकरणामध्ये? आहे का नाही? आहे आहे, बरोबर सांगितलं. नाही म्हणाल तर बारा आपल्या हितच वाचलेलं, नाही म्हणलं चालत नाही. ज्याच्या मनात देव नाही त्याची लगेच पुढची जोडणी करायला असतात. आज नको तसं बोलायचं, जाऊ दे तिकडं, कशाला वाईट बोलावं. मग देव आहे तोवर आपण आहे. हा रथ चालवणारा रथावर आत रथ चालवत बसलाय तोवर आपण आहे. या बाबानं रथावरून खाली उडी मारली, बावकी गोळा झाली म्हणून समजा. आठवण करून दिली, अरे जन्मताना तू सूर्याला पकडत होतास, असा तू बलाढ्य आहेस, जय श्रीराम म्हण, उड्डाण मार, पड्या जाऊन पडशील. तशी आठवण करून दिली. हनुमंतराय जय श्रीराम म्हणलं, पडेल गेलं, पूल बांधावं लागला नाही, सिमेंट आणावं लागलं नाही, सळी खडी वाळू काय काय नाही केलं, एवढी ताकद आली. पण आठवण करून दिल्याच्या नंतर जुन्या काळामध्ये मोटारी हिरवरती असायचे बघा, पाणी त्यानं वर ठेवणार. बाबा तुम्हाला आठवत असेल ते मोटारी नवीन तर चालायचे, बंद पडल्या म्हणजे पुन्हा त्यात पाणी ओतायचं, नुसतं पाणी नाही ओतायचं, शेण आणि पाणी ओतायचं, पुन्हा बटन दाबायचं, पुन्हा मोटर चालवायची. मोटरीची ताकद होती का तर होती, पण स्टार्टर करायला लागायचा पाणी ओतून. तसं आपल्या मोटर बऱ्यापैकी ढकल स्टार्टर गाड्या झाल्या. उचलून एकदा असं सुरा लावलं म्हणजे मग किती पण पळतंय, पण तोवर त्याला सुरा लावावं लागतंय. तसं हनुमंतरायला जांबवंताने शान केलं म्हणून. पण म्हणजे हनुमंतराय गेले पण सगळ्यांनी जायचं पडाल रावणाला.